सातारा जिल्ह्यात एक अशी घटना घडली आहे जी ऐकून प्रत्येकाच्या चेहऱ्यावर हास्य फुललं आहे. आईच्या पोटी 7 बाळं, होय अगदी 7. यापैकी 4 बाळांचा जन्म एकाच वेळी झाला आहे. डॉक्टर, नातेवाईक आणि उपस्थित सर्वजण थक्क झाले आहेत.
सातारा जिल्हा रुग्णालयात ही दुर्मिळ घटना घडली. कोरेगाव तालुक्यात माहेरी आलेल्या 27 वर्षीय काजल विकास खाकुर्डिया यांनी एका वेळी तब्बल 4 बाळांना जन्म दिला. त्यात 3 मुली आणि एक मुलगा आहे. आश्चर्याची बाब म्हणजे 5 वर्षांपूर्वी याच काजल यांनी 3 बाळांना जन्म दिला होता. म्हणजेच एका आईच्या पोटी आजवर तब्बल 7 बाळं जन्माला आली. ही डिलिव्हरी अत्यंत अवघड होती, मात्र डॉक्टरांच्या तात्काळ व यशस्वी प्रयत्नांमुळे आई आणि सर्व बाळ सुखरूप आहेत. या यशस्वी डिलिव्हरीसाठी doctor Desai, doctor Salma Inamdar, doctor Khadtare, doctor Zende, doctor Deepali Rathod आणि त्यांच्या संपूर्ण वैद्यकीय पथकाने विशेष परिश्रम घेतले. गुजरातमधील मूळ रहिवासी आणि सध्या सासवड येथे गवंडी म्हणून काम करणाऱ्या विकास खाकुर्डिया यांच्या घरी आता आनंदाचे वातावरण आहे. आईच्या पोटी 7 बाळं जन्माला आल्यामुळे जिल्हा रुग्णालयात एका प्रकारचा आनंद सोहळा साजरा झाला. नातेवाईक, डॉक्टर आणि परिचारिकांनी या प्रसंगाचा आनंद साजरा केला.
काजल, माझं नाव काजल आहे. आम्ही सासवडला राहते. इकडं आलते आत्याच्या घरी. इकडं पोटात दुखायला लागलं म्हणून तिकडं दवाखान्यात गेलते मी दाखवायला. म्हणते तुम्ही सातारा जावा डिलिव्हरीला. सातारा जाऊन तुम्ही विचारा. त्यांनी इकडं चिठ्ठी करून दिली, ॲम्ब्युलन्स पाठवलं, इकडं डिलिव्हरी केली. 3 पहिले बाळ होतं, सिजरिंग केलं, मग 4 बाळ होते ते. मग डिलिव्हरी करून इकडंच आणलं आणि आता काचामध्ये पूर आहे.
एका मातेच्या पोटी 7 बाळांचा जन्म ही घटना फक्त दुर्मिळच नाही तर आनंदाने डोळे पाणावणारी आहे. सातारा जिल्हा रुग्णालयातील डॉक्टरांचे कौतुक करावे तेवढेच कमी आहे. खाकुर्डिया कुटुंबाच्या आयुष्यात आनंदाचा पाऊस कोसळला आहे.